Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आतापर्यंत सातारा जिल्ह्यात किंवा जवळपास असणारी एक नामांकित जातीवंत दावण अ, स्वप्नील फडतरे अ, ह्यांच्याकडं कायम आपण जा आपल्याला वेळच नाही भेटला.
उत्तम
पण आज योगायोगानं आपण इथं जे कटापूरमध्ये प्रदक्षिणा आहे म्हणजे बैलां खिलारचं, तर त्या संदर्भात आपण आलो होतो. आज योगायोगानं नामांकित बैल ती घेऊन आल्यात, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्ते.
तर आता आपण ह्या क्षेत्रात कधीपासून आहे?
आता ह्या क्षेत्रात आपण आमचे हे तिसरी पिढी आहे. आमच्या आजोबांच्यापासून हे जवळजवळ पस्तीस वर्षा पाठीमागणं हे नाद आहे.
बरं, आपलं नाव सांगा चॅनलला.
आमचं नाव स्वप्नील उत्तम फडतरे, राहणार फडतरवाडी बोध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ झिरो सात त्र्याहत्तर झिरो सात.
बरं, आता आपल्या आजोबांचा तुम्ही तुम्ही वारसा पुढे चालवताय, तर आजोबांच्या काळातली काय थोडी बैल होऊन गेली असेल ती वडिलांना तुम्हाला सांगितलं असेल किंवा वडिलांचं मार्गदर्शन लागलं म्हणून आजपर्यंत ही आपण नामांकित बैल सांभाळतोय.
हो. हो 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 हो
तर बैल सांभाळत असताना बैलाचं काय बघितलं जातं? आता आपल्याकडे वेगवेगळ्या जातीची बैल किंवा तुम्ही तुमच्या नावाची ओळख होती बैलाला, तर ती कशा पद्धतीने होती?
हो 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 हो
का तुम्ही स्वतः बैल घरी तयार करत नाही किंवा एखादा कसा बघितला जातो बैल की बाबा हा नैसर्गिक यत्नासाठी चालतो किंवा त्याचं नाव होतं पुढं, ती लाईन धरली जाते, तर थोडंसं सांगा.
नाही नाही नाही. हम्म, हम्म, हम्म. हो हो धरली जाते. आता ह्याच्या पाठीमागं एक चार ते पाच वर्षाच्या पाठीमागं पांढऱ्या कलरचे बैल, आपले काजळा बैल जे असतो पंढरपुरी खिलार काजली बैल, ती आमच्या भागाला बैल जास्त चालत होती गायाला ब्रिडिंगसाठी पांढऱ्या कलरचा बैल.
हा हा बर.
पण आता या चार वर्षात अलीकडे ही बैलगाडी शर्यत चालू झाली आणि याच्यात कोशा कलरला मार्केट जास्त आलं.
बर
त्यातले त्यात हा चित्रावान जी ह्या बैलाला दोन्ही बैलांना जे चित्रावान आहे, चित्रा कोसा कलर, ह्याला मार्केट फुल आलं.
बर
आणि बैल गायसाठी ओळूसाठी बैल जर घ्यायचा म्हणलं तर त्याचं शिंग तोंड कांबळ बेंबट कमी पाहिजे, शिंग तोंड एक नंबर पाहिजे, माग धिंड चांगलं पाहिजे, शरीर हातापायाला छातीला बैल चांगला पाहिजे, तसला बैल मग ओळूला चालतोय बिनबटील.
हा. मग आता हे आपल्या बैलांना त्यांच्या बापाची ओळख आहे का आपण निर्माण केली कसं ती?
हा हो
आता ह्या बैलाचं तुम्ही सांगा बाबा कुठल्या जातीचं आहे?
हो हा हो चित्रा कोसा खिलार बैल दोन्ही पण आहेत.
बर.
हे चंदर नावाचा बैल, हे चंदर आपण आदतमध्ये घेतलेला होता. आपल्याकडे आणल्यावर एक आठ ते दहा महिन्यानं बैलांना दात लावला.
बर.
त्याच्यातच जाईल तिथे चार चॅम्पियन झाले त्या बैलाची. गेल्या वर्षी आपण घेतलं होतं चिक्कोडीच्या जवळ इटनाळ म्हणून गाव आहे, तिथून आणला होता आपण ते.
कुठं कुठं आपण घेतलं? बर.
आणि त्याच मालकापासला ही बैल आपण गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये घेतला होता नंद्या. ते आता यंदा झालं पुसेगावची यात्रा झाली तिथं चॅम्पियन झालेला आहे.
आता बर, आता आपल्याकडे दोन तीन बैल होऊन गेले.
हो हो
तुम्ही आता ह्या दहा वर्षात एक दोन तीन बैल सोन्या मला वाटतं तुमच्याकडेच होता तर राणा, तर अशी दोन तीन बैल झाली, त्यातला एक नामांकित बैल किंवा तो बैल अजून बी आपल्या दावणीला पाहिजे होता असं वाटतं ती.
हो हो राणा राणा हा तसं मग आम्ही त्यावेळेला लय लहान होतो, आम्हाला काय कळत पण नव्हतं. त्यावेळेला एक राजा म्हणून बैल होऊन गेला एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार साल, एक तीन चार वर्ष बैल होऊन गेला.
बर बर
तसला बैल आत्ता बघायलाच नाही.
होय.
आत्ता ही आमची जरी ही बैल असली ना, थोडासा चोरकोसा बैल, ती जातच नाही बैलाला आत्ता कुठेच.
मग त्याचं काय ही झाली का जात संपुष्टात आली कसं?
नाही नाही संपुष्टात आली नाही, पण ती जात त्यावेळेला जी होती ना, म्हणजे आता जर ते बैल असला तर दहा पंधरा लाखाला पण बैल कोण देणार नाही एका मालकाकडे ते जर बैल असला, एवढी जातीचा बैल होता ती. आपण चंदवलीचे चंदू मामा, चंदू मामांना ती बैल चार वर्ष गायला वापरून चंदू मामांनी मरेपर्यंत सांभाळला बैल.
हा. होय.
हा.
बरं, आता आपल्याकडे ही बैल आता किती बैल आहेत आपल्याकडे साधारण वळू?
आपल्याकडे ही दोन बैल आणि घरी दोन बैल आहेत, एक दुसरा एक अं, दाताला संपलेला जुळला बैल राजा एक आहे.
बरं, आता आपण वळूच ही आपण नैसर्गिक रेतनासाठी चालवतो.
जुना बैल. हो.
गाय बी जातीवंत असली पाहिजे का बैल असला तर चालतो?
फायदा जर जातीवंत घ्यायची म्हणलं तर गायला पण एक साठ ते सत्तर गुण गाय पण जातीवंत पाहिजे. जर एकदम तुमची तीन नंबरची गाय असली आणि बैल किती पण एक नंबरचा भरला तर वासरू पडत नाही.
पाहिजे क्वालिटी.
त्याला गाईत पण गुण पाहिजे, ते एक साठ सत्तर टक्के गाईचं गुण असलं तर वासरू एक नंबर होते.
आता आपल्याकडं बरीच बैल होऊन गेली तुम्ही सांगितलं, तर आता आपल्याकडं घरचं वासरू आपण कधी बाबा ते रेतनासाठी चालल पुढं असं कधी तुम्ही तयार केले का किंवा ठेवलं का?
हो. हम्म. आता घरचा बैल म्हणलं तर घरच्या बैलाचा बैल आपल्या आता जे तुम्ही रा राणाचं नाव घेतलं, राणा बैल आपल्या घरच्या बैलाचाच होता.
हा.
आपण बाढळे गाव आमच्या शेजारी बाढळे कोरेगाव तालुक्यातच आहे, त्या बाढळे गावातनं साडेनऊ महिन्याचं वासरू आणून ते तयार केलं होतं.
बर.
ती बैल आपल्याकडं एक चार वर्षे गायला होता, सत्तावीसशे गाय लावली बैलांना आपण देश तोपर्यंत.
हम्म.
आपण परत अं, ह्याला दिला इचलकरंजी लाकूड शर्यतीला बैल विकला ते तिकडं.
बरं, आता आपण अं, कुठं कुठं प्रदक्षिण किंवा हे असं जाता बैल घेऊन?
हा, आत्ता तर गेल्या वर्षी पुण्याला गेलो, पुन्हा अं, कोल्हापूर कनेरी मठ, अं, कर्नाटकमध्ये घटप्रभा आणि गडहिंग्लज, आणि आता हे कटापूरचं पहिलंच वर्ष इथं घेऊन आलो आणि पुसेगाव.
बर. हा. हॅलो. बर, नियोजन कसं असतं मग सकाळचं निघायचं बाबा, काय नियोजन असतं?
सकाळी आता ही जवळ होतं त्याच्यामुळे सकाळी सगळी तयारी करून वैरण वैरण काढून अं, सकाळी घरीच बैल धुवून वगैरे सगळं करून गाडीत भरून आणले.
आता गाया सकाळी आल्याला त्याचं नियोजन कसं केलं तर?
सकाळी गाय आलेले ते दोन गाडीच लावल्या आणि अजून दोन येणार होते त्यांना थांबवलं, आता पुढल्या वेळेला या किंवा संध्याकाळी उशिरा या म्हणून सांगितले.
हा. हा, त्याच्यामुळं बैलाला बी ही राहिलं पाहिजे जराशी.
<laughs> हो हो हो.
बावधन खिल्लारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार आहे, धन्यवाद.
धन्यवाद.